नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर काल मी बोलले होते ते गेले आपलं बागासाठी जे लागणारी वस्तू आहे, तर ती खरंच गरजेची वस्तू आहे आणि आपण ट्रॅक्टर पण त्याच्यासाठीच घेतला होता. त्याच्यामुळं म्हटलं चला तुम्हाला पण दाखवा काय आपण काय आणले. तर आपण आणले बागासाठी फवारणीसाठी ब्लोअर. ज्यावेळेस हाताने पंपाने ज्यावेळेस ते मारत होते पेट्रोल पंपाने, त्यावेळेस इतका इतका दोन दोन तीन तीन टाक्या ज्या आहेत त्या लागायच्या आणि खूप त्रास व्हायचा. त्याच्यामुळं मग फायनली हे घ्यावंच लागलं आणि आणलं आहे आता. तर काल जाऊन ते घेऊन आले. तर भरपूर दिवस झाले तसं बनवायला टाकलेलं होतं आणि काल जाऊन ते घेऊन आले, कारण की घराच्या पाठीमागचं जे शेत आहे हे पुढचं तरी मला एवढं कंट्रोल झालं भरायला, पण ते शेत जे आहे ते थोडं अवघड आहे भरायला. त्याच्यामुळं ते बोलले की आज हे भर तू आणि मी घेऊन येतो, म्हणजे आज हे भरायला त्यांना ते मोकळं होईल त्याच्यासाठी. तर गोरा बघा, त्याला आज इकडं साऱ्या यंत्राला बांधलं तरी चाललंय साऱ्या यंत्राला डोकं लावायचं. तर त्याला पप्पांनी बांधले आणि ते गेले फवारणीसाठी औषधं आणायला. तर मोटर पण चालू करायची, लाईट आलेलीच आहे, पण आधी औषधं घेऊन येतो आणि मग मोटर चालू करतो. तर माझं चालू आहे स्वयंपाक वगैरे. तर फुटाणे आले विकायला, खोबरं, खारी खोबरं आहे. बाकीचे जे काम आहे आपण नागरटी म्हणा, सगळे बाकीचे जे आपले शेतीचे काम आहे ते विकत्रीने पण करू शकत होतो आणि इथून मागं आपण विकत्रीने ते काम करत होतो. पण हे औषध फवारणीचं जे काम आहे ते विकत्रीने होत नाही, त्याला हेच लागतं, आपलं ब्लोअरच लागतं त्याच्यासाठी. आणि असं पिस्टन वगैरे पण आम्ही चाललो होतो विचार, पण त्याच्यासाठी पण दोन दोन तीन तीन माणसं अटकतं त्या कामाला पण. आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप अवघड आहे, कधी पण औषध मारावंच लागतं, सकाळ संध्याकाळ दुपार कधी पण वेळ पडली तेव्हा. त्याच्यामुळं हे घेऊनच टाकलं. तर बघ इकडच्या बाजून केली आता भरायला सुरुवात. इकडचे दोन वाफे राहिले तेवढे भरून घेत आहे कडाचे आणि मग खाली भरायला सुरुवात करणार आहे. हे बघ इथं पाईपलाईन वगैरे फुटलेली असणार आहे, तिथून पाणी निघतं जागीच खाली. थोडंच आहे, लय नाही निघत आहे पण निघतंय. तर काल मी भरत होते तिकडचं पण त्यांनी भरून घेतलं आणि खालपर्यंत 3 ते 4 वाफे भरायचे झाले.
हे बघा, या बाजूने एवढं भरून घेतलं त्यांनी ह्या साईडचं. आता फक्त एवढा कोपरा राहिला, मग झालं खालचं इकडचं. मग आज बघू लाईट आता किती वाजेपर्यंत राहते, म्हणजे इकडचं होईपर्यंत. आणि मग नंतरून वरच्या वावरात उद्यापासून चालू करायचं. उद्या चालू केल्यानंतर 2-3 दिवस तरी ते जाणारच आहे. पाणी पर इथपर्यंत आलं वरती. बगळे बघ, पाणी तिथं बगळे. मी गेले होते त्यांना पाणी द्यायला, पाणी देऊन आले. गोरा मस्त बसले. इकडून जाताना मी गोराचा व्हिडिओ काढत होते, शॉर्ट व्हिडिओ. तर तो इतका भारी पाहत होता ना, मी तिकडे होते, असं वाकून वाकून पाहत होतं की ही नेमकं करते काय. तर त्याच्यामध्ये मांजर पण आली होती <laughs> मधीच, मी ज्यावेळेस व्हिडिओ काढत होते. आता बसला निवांत. मग शिकलाई चालू होते त्याचे, इकडं उड्या घे तिकडं उड्या, माती उकरत होता. तर त्याला पहिल्यांदा शेडमध्ये बांधलं इथं मुक्त गोठ्यामध्ये, पण तो ना सारखं डोकं लावत होते या खांब्यांना. मग शिंग वगैरे नको हे व्हायला म्हणून मग त्याला बाहेर. तर इथलं सगळं गबाळ जाळून टाकलं. बघ कसं धूर निघतोय पूर्ण असं. ए बघा, पूर्ण क्लीन झालं आता. तर चला, मी आता थोडंसं घरातलं काम करून घेते. ए इथून दिसतं ऊन चमकते.